जनसेवा फौंडेशन संचलित महाराष्ट्र ब्लॅक कमांडो आपत्कालीन रेस्क्यू फोर्स तरुण मुला-मुलींसाठी भरती. माननीय श्री प्रशांत सनदी sir, Maharashtra Black Commando Force Maharashtra Head यांच्या मार्गदर्शनाखाली सूरज शिंदे, कोल्हापूर जिल्हा हेड यांच्या उपस्थितीत ही भरती होणार आहे. ब्लॅक कमांडो रेस्क्यू टीम ही नैसर्गिक आपत्ती काळ, कोरोना काळ, महापूर, ट्रस्ट, पोलीस ठाणे, धार्मिक सण उत्सव, election duty, VIP protection व इतर ठिकाणी आपली सेवा बजावते. या भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार card xerox, bank passbook xerox, police Patil वर्तणूक दाखला, आयडेंटिटी साईज 3 फोटो व किमान 10वी उत्तीर्ण व 18 वयोवर्ष पूर्ण आवश्यक. शारीरिक चाचणी 1600 मीटर धावणे, पुलअप्स 10 व उंची 160 सेंटीमीटर. वयाची अट 18 ते 30. पदसंख्या 200. भरती फॉर्म फी 200 रुपये. भरती ठिकाण पुलाची शिरोली हायस्कूल, शिरोली. भरती दिनांक 19/5/2024 रोजी ठीक सकाळी 7:30 वाजता. संपर्क सूरज शिंदे सर, कोल्हापूर जिल्हा हेड, 9309863309. साहिल बिजली, सिनियर कमांडो, 7558711681. भरतीसाठी कॉल करून नावे नोंदणी करणे अनिवार्य आहे.